आजचा दिवस जगाच्या इतिहासात कदाचित एक काळा दिवस म्हणून नोंदवला जाऊ शकतो, कारण आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत ज्याने अमेरिकेपासून ते भारतापर्यंत, होय अगदी आपल्या भारतापर्यंत एकच खळबळ उडून दिली आहे. तुम्ही बातम्यांमध्ये किंवा सोशल मीडियावर EpsteinList किंवा EpsteinFiles हे शब्द नक्कीच ऐकले असतील, पण नेमकं हे प्रकरण काय आहे? आणि सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे या काळ्या यादीमध्ये भारताच्या पंतप्रधानांसह इतर बड्या भारतीयांची नावं असल्याचा आरोप केला जातोय. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या संपूर्ण प्रकरणाचा सविस्तर उलगडा करणार आहोत. जेफ्रीएप्स्टीन कोण होता? त्याने असं काय केलं होतं की आज त्याच्या मृत्यूनंतरही जगातील सर्वात श्रीमंत आणि शक्तिशाली लोकांची झोप उडाली आहे? आणि मुख्य म्हणजे ज्या 4 भारतीयांची नावं या प्रकरणात समोर येत आहेत त्यांचं नेमकं कनेक्शन काय आहे? ही माहिती ऐकून तुम्हाला नक्कीच धक्का बसेल, पण सत्य जाणून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अर्धवट माहिती नेहमीच धोकादायक असते. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. मित्रांनो, सध्या परिस्थिती अशी आहे की अमेरिकेत आणि जगभरात एक वेगळंच टेन्शन निर्माण झालं आहे. कारण आहे EpsteinFiles. ही काही साधीसुधी कागदपत्र नाहीत. या फाईल्समध्ये जगातील अशा लोकांची नावं आणि फोटो आहेत ज्यांना आपण आदर्श मानतो किंवा जे जगावर राज्य करतात असं म्हटलं जातं. अमेरिकेतील बड्या नेत्यांपासून ते हॉलिवूड स्टार्सपर्यंत आणि आता तर चक्क भारतीय दिग्गजांपर्यंत या यादीची व्याप्ती वाढली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार ही संपूर्ण यादी जगासमोर येण्यासाठी आता अवघे काही तास उरले आहेत. अमेरिकेतील बऱ्याच लोकांची नावं आणि जवळपास 89 फोटो यापूर्वीच लीक झाले आहेत. पण खरी खळबळ तेव्हा माजली जेव्हा या अमेरिकन स्कॅन्डलमध्ये भारतीय नावांचा समावेश झाल्याचं समजलं. एक नाही, दोन नाही, तर तब्बल 4 मोठी भारतीय नावं या एप्स्टीन फाईल्सशी जोडली गेली आहेत. आणि यात सर्वात मोठं नाव आहे ते म्हणजे देशाचे पंतप्रधान NarendraModi यांचं. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. पण घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण नावं येण्यामागचं नेमकं कारण आणि संदर्भ समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. ते आपण पुढे सविस्तर पाहणारच आहोत. पण त्याआधी या सगळ्याचा सूत्रधार, ज्याच्यामुळे आज हे वादळ निर्माण झालं आहे, त्या जेफ्रीएप्स्टीन बद्दल जाणून घेऊया. कारण जोवर तुम्हाला या माणसाचा इतिहास कळणार नाही तोवर या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता येणार नाही. जेफ्रीएप्स्टीन हे नाव ऐकताच अमेरिकेतील कित्येक बड्या लोकांच्या अंगावर काटा येतो. एप्स्टीन हा एक अमेरिकन श्रीमंत व्यापारी होता. पैशांचा ओघ त्याच्याकडे पाहण्यासारखा होता. त्याचा जन्म 1953 मध्ये झाला आणि 2019 मध्ये तुरुंगात त्याचा संशयास्पद मृत्यू झाला. पण त्याच्या आयुष्याचा हा प्रवास सरळ मार्गी नव्हता. लोकांच्या नजरेत तो एक यशस्वी फायनान्सर होता, पण पडद्यामागे तो एक यौन अपराधी किंवा सेक्स ऑफेंडर होता.
त्याच्यावर आरोप होते की तो लहान वयाच्या मुलींचं शोषण करायचा आणि हे शोषण तो एकटा करत नव्हता, तर त्याने यासाठी एक मोठं जाळं निर्माण केलं होतं. एप्स्टीनकडे अफाट संपत्ती होती. न्यूयॉर्कमध्ये एक महाल, फ्लोरिडामध्ये एक मोठं घर आणि सर्वात कुप्रसिद्ध म्हणजे त्याचा स्वतःचा एक खाजगी बेटावरचा बंगला. या बेटाचं नाव होतं लिटल सेंट जेम्स, पण लोक याला वेगळ्याच नावाने ओळखायचे. या बेटावर जाण्यासाठी एप्स्टीनकडे स्वतःचं खाजगी विमान होतं, ज्याला लोक लोलिता एक्सप्रेस म्हणायचे. हे नावच सांगतं की तिथे काय प्रकार चालत असावे. असं म्हटलं जातं की या विमानातून जगातील अत्यंत प्रतिष्ठित लोक, ज्यात राजकारणी, वैज्ञानिक, मोठे व्यापारी आणि सेलिब्रिटी त्या बेटावर जायचे. तिथे पार्ट्या व्हायच्या, पण या पार्ट्या सामान्य नसायच्या. एप्स्टीनवर असा आरोप आहे की तो तिथे आलेल्या पाहुण्यांचे गुपचूप व्हिडिओ बनवायचा, भविष्यात त्यांना ब्लॅकमेल करण्यासाठी. विचार करा, जर जगातील सर्वात शक्तिशाली लोकांचे आक्षेपार्ह व्हिडिओ एखाद्या व्यक्तीकडे असतील तर तो व्यक्ती किती पॉवरफुल होऊ शकतो. सध्या समोर आलेल्या माहितीनुसार एप्स्टीनच्या या काळ्या खजिन्यातून सुमारे 95,000 फोटो, व्हिडिओ आणि ईमेल सापडल्याची चर्चा आहे. ही संख्या ऐकूनच अंदाज येतो की हे स्कॅन्डल किती मोठं आहे. एप्स्टीनचं डोकं गुन्हेगारीत खूप चालायचं. तो सरळ मुलींना उचलून आणत नसे, तो त्यांना पैशांचा आमिष दाखवायचा. तो लहान, अनेकदा 14 ते 15 वर्षांच्या मुलींना टार्गेट करायचा. सुरुवातीला तो त्यांना सांगायचा की फक्त मसाज करायचा आहे आणि त्याचे खूप पैसे मिळतील. गरिबी किंवा पैशाच्या गरजेपोटी या मुली तयार व्हायच्या, पण एकदा त्या त्याच्या जाळ्यात अडकल्या की मग त्यांचं शोषण सुरू व्हायचं. यात त्याला साथ द्यायची त्याची पार्टनर, जिचं नाव आहे गिस्लेन मॅक्सवेल. ही महिला या मुलींना शोधून आणण्याचं काम करायची. ती गरिबी किंवा मॉडेलिंगचं स्वप्न पाहणाऱ्या मुलींना हेरायची आणि त्यांना एप्स्टीनकडे घेऊन यायची. एप्स्टीन या मुलींना पैसे द्यायचा आणि सांगायचा की अजून मुली घेऊन ये, तुला जास्त पैसे मिळतील. अशा प्रकारे हे एक प्रकारचं पिरामिड स्कीम सारखं जाळं तयार झालं होतं, जिथे एक मुलगी दुसऱ्या मुलीला फसवून आणत होती. या बेटीवर एप्स्टीनने सर्वत्र कॅमेरे लावले होते असं मानलं जातं. तिथे येणाऱ्या बड्या लोकांचे कर्म रेकॉर्ड केले जायचे. हे फुटेज कदाचित तो स्वतःच्या संरक्षणासाठी वापरत असावा. जरी याचे पक्के पुरावे अजून सार्वजनिक झाले नसले तरी ज्या प्रकारे तपास यंत्रणांना साठा सापडला आहे ते पाहता हे आरोप खरे असण्याची शक्यता नाकारता येत नाही. एप्स्टीनच्या या बेटावर आणि विमानात कोण कोण गेलं होतं? नाव ऐकली तर थक्क व्हाल. अमेरिकेचे माजी राष्ट्रपती बिल क्लिंटन, डोनाल्ड ट्रम्प, जे सुरुवातीला त्याचे मित्र होते पण नंतर त्यांच्यात वाद झाला, ब्रिटनचे राजपुत्र प्रिन्स अँड्र्यू, मायक्रोसॉफ्टचे संस्थापक बिल गेट्स, शास्त्रज्ञ स्टीफन हॉकिंग अशा अनेक दिग्गजांची नावे यात घेतली जात आहेत. हे लोक म्हणतात की आमची फक्त मैत्री होती किंवा बिझनेस संबंध होते, आम्हाला त्याच्या काळ्या धंद्याची माहिती नव्हती. पण आता जे फोटो लीक होत आहेत ते पाहून फक्त मैत्री होती यावर विश्वास ठेवणं कठीण आहे.
2005 मध्ये पहिल्यांदा एका 14 वर्षांच्या मुलीने धाडस करून एप्स्टीन विरुद्ध पोलिसात तक्रार केली. त्यानंतर या प्रकरणाला वाचा फुटली. 2008 मध्ये त्याला शिक्षा झाली, पण ती खूपच कमी होती, फक्त 13 महिने. कारण काय, तर त्याची वरपर्यंत असलेली ओळख, सत्तेत असलेली त्याची पकड इतकी मजबूत होती की तो सहज सुटला. पण 2019 मध्ये त्याला पुन्हा अटक झाली. यावेळेस प्रकरण गंभीर होतं, सेक्स ट्रॅफिकिंगचं. पण कोर्टात केस चालण्याआधीच तुरुंगात त्याचा संशयास्पद मृत्यू झाला. अधिकृत रिपोर्ट्सनुसार ती आत्महत्या होती, पण लोकांचं म्हणणं आहे की त्याला मारलं गेलं. का? कारण जर त्याने तोंड उघडलं असतं तर जगातील अनेक बड्या लोकांचे बुरखे फाटले असते. त्याला गप्प करण्यासाठीच हा गेम झाला अशी थेअरी अनेक जण मांडतात. त्याची पार्टनर घिसलेन हिला मात्र 2021 मध्ये 20 वर्षांची शिक्षा झाली आहे. आता तुम्ही विचार कराल की हे सगळं जुनं आहे, मग आत्ताच चर्चा का? तर कारण आहे नोव्हेंबर 2025 मध्ये आलेला एक नवीन कायदा, एप्स्टीनफाईल्स ट्रान्सपरन्सी ॲक्ट. हा कायदा डोनाल्डट्रंप यांनी साईन केला आहे. या कायद्यानुसार 19 डिसेंबर 2025ला म्हणजेच आज अमेरिकेच्या जस्टिस डिपार्टमेंटला या सर्व फाईल्स सार्वजनिक कराव्या लागणार आहेत. यात काय असणार आहे तर एप्स्टीनच्या विमानाच्या प्रवाशांची यादी, पोलीस आणि FBIचे रिपोर्ट्स, एप्स्टीनच्या मृत्यूची डिटेल्स आणि सर्वात महत्त्वाचं त्यांच्या संपर्कात असलेल्या लोकांची नावं. नियमानुसार सरकार आता काहीही लपवू शकणार नाही. जर त्यांनी काही भाग काळा केला तर तो का केला याचं स्पष्टीकरण द्यावं लागेल. यामुळेच आता भारताच्या चिंतेत भर पडली आहे, कारण या फाईल्समध्ये 4 भारतीयांची नावं आणि त्यांचे एप्स्टीनशी आलेले कनेक्शन समोर आले आहेत. आता आपण त्या मुख्य मुद्द्यावर येऊया ज्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात. या फाईल्समध्ये ज्या 4 भारतीयांची नावं आहेत ती का आहेत आणि त्यांचा एप्स्टीनशी नेमका काय संबंध होता? सर्वात धक्कादायक नाव म्हणजे भारताचे पंतप्रधान. पण इथे एक गोष्ट स्पष्ट समजून घ्या, एप्स्टीनने 2019 मध्ये स्टीव्ह बॅनन, जे ट्रम्प यांचे माजी सल्लागार होते, त्यांना एक मेसेज केला होता. त्यात एप्स्टीनने दावा केला होता की तो नरेंद्र मोदींसोबत एक मीटिंग फिक्स करून देऊ शकतो. हा दावा एप्स्टीनने केला होता. याचा अर्थ मोदी एप्स्टीनला भेटले होते किंवा त्यांच्यात काही व्यवहार झाला होता असा होत नाही. हा मेसेज चीन विरुद्धची स्ट्रॅटजी आणि जागतिक राजकारणाशी संबंधित होता. एप्स्टीन स्वतःला एक ग्लोबल फिक्सर समजायचा, जो मोठ्या नेत्यांच्या भेटीगाठी घडून आणू शकतो. त्यामुळं हे नाव केवळ एप्स्टीनच्या बढाया मारण्याच्या किंवा मध्यस्थी करण्याच्या संदर्भात आलं आहे, कोणत्याही गुन्ह्याच्या संदर्भात नाही. दुसरं नाव आहे भाजप नेते आणि केंद्रीय मंत्री HardeepSinghPuri यांचं. एप्स्टीनच्या खासगी कॅलेंडरमध्ये 2014 ते 2017 दरम्यान किमान 5 वेळा पुरी यांच्यासोबतच्या भेटींचा उल्लेख आहे. त्यावेळी पुरी हे संयुक्त राष्ट्रात भारताचे प्रतिनिधी होते. या भेटी डिप्लोमॅटिक किंवा हवामान बदलांसंदर्भातील चर्चांशी संबंधित असू शकतात असं प्राथमिक माहितीतून समोर येतं. एप्स्टीन अनेकदा स्वतःला आंतरराष्ट्रीय विषयांचा जाणकार म्हणून प्रोजेक्ट करायचा, त्यामुळे या भेटी कामाच्या संदर्भात असण्याची दाट शक्यता आहे. तिसरं नाव आहे प्रसिद्ध उद्योगपती अनिल अंबानी यांचं.
2017 मधील काही ईमेल्समध्ये भारत आणि इस्रायल संबंधांबद्दल आणि मोदींच्या अमेरिका दौऱ्याबद्दल चर्चा झाली होती. त्यात अनिल अंबानी यांनी एप्स्टीनला एक आर्टिकल फॉरवर्ड केल्याचा उल्लेख आहे. हे संभाषण पूर्णपणे बिझनेस आणि डिफेन्स क्षेत्राशी संबंधित असल्याचं दिसतं. व्यापाऱ्यांचे संबंध जगभर असतात आणि एप्स्टीन हा एक मोठा फायनान्सर होता, त्यामुळे हे कनेक्शन व्यावसायिक असण्याची शक्यता जास्त आहे. चौथं नाव आहे प्रसिद्ध लेखक आणि विचारवंत दीपक चोप्रा. 2016 मध्ये त्यांच्या आणि एप्स्टीनमध्ये एक छोटा ईमेल एक्सचेंज झाला होता. एप्स्टीनने एका कायदेशीर खटल्याची बातमी शेअर केली होती आणि चोप्रा यांनी त्याला साधं रिप्लाय दिलं होतं. चोप्रा यांनी स्वतः स्पष्ट केलं आहे की ते एप्स्टीनला अनेक सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये किंवा सोशल गॅदरिंगमध्ये भेटले होते, जसे इतर अनेक पब्लिक फिगर्स भेटायचे. यात कोणतंही खाजगी किंवा संशयास्पद इन्व्हॉल्वमेंट दिसत नाही. या चारही नावांचा आढावा घेतला तर एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, एप्स्टीन हा फक्त एक गुन्हेगार नव्हता, तर तो एक अतिशय प्रभावशाली व्यक्ती होता ज्याचं नेटवर्क जगभर पसरलं होतं. तो राजकारण, बिझनेस, विज्ञान अशा सर्व क्षेत्रातील लोकांशी संपर्कात असायचा. भारतातील या चार व्यक्तींची नावं एप्स्टीनच्या डायरी, ईमेल किंवा कॅलेंडरमध्ये सापडली आहेत. याचा अर्थ असा नाही की या व्यक्ती एप्स्टीनच्या काळात कृत्यांमध्ये सहभागी होत्या. आजवर समोर आलेल्या माहितीनुसार कोणत्याही भारतीयाचे आक्षेपार्ह फोटो किंवा व्हिडिओ सापडलेले नाहीत. हे कनेक्शन प्रामुख्याने प्रोफेशनल, डिप्लोमॅटिक किंवा सोशल लेवलचं होतं. पण तरीही प्रश्न उरतोच, एप्स्टीन सारख्या माणसाशी संपर्क असणं हे सुद्धा धोक्याचं ठरू शकतं का? राजकारणात आणि बिझनेसमध्ये लोक अनेकदा कोणाला भेटतात याची पार्श्वभूमी तपासतातच असं नाही. एप्स्टीनने आपला खरा चेहरा जगापासून लपवून ठेवला होता आणि त्याचाच फायदा घेऊन त्याने या बड्या लोकांशी जवळीक साधली होती. आता सर्वांच्या नजरा त्या 19 डिसेंबरच्या तारखेवर आहेत, जेव्हा या फाईल्स पूर्णपणे खुल्या होतील. एप्स्टीनचे 95,000 फोटो आणि व्हिडिओ अजूनही एक रहस्य आहेत. जरी भारतीयांची नावं सध्या फक्त संपर्काच्या संदर्भात आली असली तरी या मोठ्या खुलाशानंतर आणखी काही नवीन माहिती समोर येईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अमेरिकेतील राजकारण या फाईल्समुळे ढवळून निघालं आहे. त्याचा परिणाम भारतावर किती होईल हे काळच ठरवेल. पण एक गोष्ट नक्की, सत्तेच्या वर्तुळात वावरणाऱ्या लोकांनी कोणाशी मैत्री करावी आणि कोणाशी नाही याचा एक मोठा धडा या प्रकरणातून मिळाला आहे. पाप कधी ना कधी समोर येतच आणि जेव्हा ते येतं तेव्हा मोठमोठ्यांचे बुरुज ढासळतात. जसा एप्स्टीनचा शेवट झाला तसाच त्याच्या पापांचा घडा आता भरला आहे आणि तो फुटण्याच्या मार्गावर आहे. मित्रांनो, हे होतं EpsteinFiles आणि त्यातील भारतीय कनेक्शनचं संपूर्ण सत्य. आम्ही प्रयत्न केला आहे की उपलब्ध माहितीच्या आधारे तुम्हाला अचूक विश्लेषण द्यावं. आता तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे जो खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला काय वाटतं, एप्स्टीन सारख्या माणसाशी फक्त ओळख असणं किंवा मीटिंग करणं हे आजच्या काळात एखाद्या नेत्यासाठी किंवा सेलिब्रिटीसाठी किती महागात पडू शकतं?
की कामाचा भाग म्हणून याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे? तुमचं मत खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा.